हो. या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आपल्या नारायणगाव एस टी स्टँड ते जुन्नर रोड मार्गे खैरे हॉस्पिटल पर्यंत या रोडचं जे काम होणार आहे झिरो झिरो ते आठशे मीटर या सहा कोटीचा या रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार साहेबांनी दिल्याबद्दल प्रथमतः सर्व आपल्या जुन्नर रोडच्या व्यापाऱ्यांनी आमदार साहेबांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण सर्वांनी आज त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया. चांगल्या पद्धतीचं काम होण्यासाठी साहेबांनी या ठिकाणी अधिकारी वर्ग असेल, व्यापारी असेल, स्वतः ते व त्यांचे सर्व या ठिकाणी काम करणारी टीम असेल, यांच्या माध्यमातून ही मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये आमदार साहेब एवढंच आम्हाला संबंधित गाळेधारक असेल, व्यापारी असेल यांच्या वतीने सांगणं आहे की कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आमचे जे पुढे येणारे वटे असेल, पायऱ्या असेल की जेणेकरून आमच्याकडून जे स्वतःहून काढून देण्यात येतील. त्याचप्रमाणे जे गरजेच्या गोष्टी आहेत की आर सी सी बांधकाम वगैरे आहेत, काही समजा या खेबडे वडापावपर्यंत अडचण नाही, पण तिथून पुढं जर काही घरं आहेत, आर सी सी बांधकाम आहेत, त्यांचं जर त्यांना धक्का न लावता जे जे काही वटे असेल, काही आवश्यक कठडे असेल की ज्याच्यापासून उपयोग नाही, त्यांचंही नुकसान होणार नाही, असं जर आपण काढलं, रुंदीकरण शंभर टक्के करायचे. जास्तीत जास्त आपल्या सहकार्य लोकांनी जास्तीचं त्यांना काय देता येईल, जास्तीचं अतिक्रमण आपलं काढून द्या. स्वतःहून आपण जर अतिक्रमण काढून दिलं तर रस्ता करणाऱ्याला सुद्धा अडचण होणार नाही आणि भविष्यात वीस पंचवीस वर्षाचा दृष्टिकोन ठेवून हा रस्ता होणार आहे. नारायणगावमध्ये विकास कामामध्ये भर घालणारं नारायणगावच्या प्रथमदर्शनी भागात जुन्नर तालुक्याचा नाक असलेला हा रस्ता आहे. आमदार साहेब, बहुतांश सगळं जुन्नरकडे जाणारं पब्लिक ह्याच रोडने जात आहे. मी आपल्याला आवर्जून विनंती करतो की गुगल मॅपद्वारे जर आपण सर्वे केला तर ट्रॅफिकमध्ये जास्त ट्रॅफिक ह्या रोडला का होतं, तो गुगलमध्ये हा रस्ता दिसतो आणि बाहेरून येणारी पब्लिक सगळे या रोड मार्गे जातं. आपण जरी कोल्हेमळा रोडला पंचवीस कोटीचा निधी आपण टाकला, त्याही रस्त्यात जर आपण लवकर काम केलं तर बरंचसं ट्रॅफिक त्या मार्गे वळवलं जाईल आणि मोठं अवजड वाहनं त्या रोडने जातील आणि येथून जे आमची होणारी नुकसान आहे ती थोडी कमी प्रमाणात होईल. ही मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण त्या सुद्धा रस्त्याची लवकरात लवकर आपल्या शासनाच्या माध्यमातून आपण त्याची काम चालू करून घ्यावं. संबंधित जे आता बांगर साहेबांनी सांगितलं की जे ड्रेनेज लाईनीचा जो विषय आहे, नॅचरल स्लोप आपला आमदार साहेब जुना या ठिकाणी पश्चिमेच्या बाजूला आहे.
पण संबंधित काल मीटिंगमध्ये ठरलं की ग्रामपंचायत स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून त्यांचं सुझाव आला, सजेशन आलं की या ठिकाणी पूर्वेला आपण स्लोप करावा. ठीक आहे, अधिकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी, ड्रेनेज हे सर्वांचं मोजमाप घेऊन जो काही योग्य निर्णय राहील तो ग्रामस्थांनी त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करतील. ड्रेनेज करत असताना फक्त गाळे किती खाली जातात किंवा व्यापाऱ्यांचं किती रोड किती पुढचं रस्ते शिंदे शिंदे मार्केट, मुत्ता मार्केट त्यांचा विचार करावा. त्या रोडचे सुद्धा खाली किती राहतील ह्या सुद्धा गोष्टीचा विचार करावा. राहिलेले आमचे जे गाळे आहेत, गाळेधारक सर्व इथं आहेत, त्यांच्या वतीने सांगतो की दोन्ही साईडचा जर फुटपाथ आपण जर खाली केला, रस्त्याच्या लगत केला तर त्या ठिकाणी आम्हाला जायला फक्त एक दीड फुटाचा जर रोड आतमध्ये ठेवला, वटा काढून दिला सार्वजनिक सर्वांसाठी, तर ते सुद्धा आम्हाला मान्य राहील. आणि हे काम करत असताना मी आमदार साहेब आपल्याला एवढी विनंती करतो की ह्या रोड होणार कधी पूर्ण आहे, कारण एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. अठरा, एकोणीस, वीस तारखेदरम्यान भरपूर शिवभक्त या ठिकाणी आपल्या ह्याच हमरस्त्याने वेशीला हार घालून त्या ठिकाणी जुन्नर रोडला जातात, काही कोल्हेमाळा मार्गे जातात, पण जास्तीचं पब्लिक या ठिकाणी जात असतं. आणि मे मध्ये नारायणगावची यात्रा आहे, तर या सर्वांच्या हिशोबाने आपण जर एकोणीस फेब्रुवारी नंतर काम चालू केलं तर यात्रेच्या आधी काम संपलं पाहिजे, असं जर दृष्टिकोन जर ठेवला तर लवकरात लवकर काम होईल. आणि नारायणगाव हे आपल्या सर्वांचं स्वतः आपण साहेब आमदार साहेब या ठिकाणी राहता आणि चांगले उत्कृष्ट काम या ठिकाणी झालं पाहिजे, हे मी आम्हाला ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आणि जे जे काही सहकार्य लागेल सर्वच या ठिकाणी व्यापारी असेल जुन्नर रोड पर्यंत या ठिकाणी मदत करतील. थांबतो, धन्यवाद.
कारण नारायणगावातील एक अतिशय सुंदर असा रस्ता या ठिकाणी होता आणि या रस्त्याच्या माध्यमातून नारायणगावचं सौंदर्य त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. याही पूर्वी सन्माननीय जुन्नर तालुक्याचे माजी आमदार नामदार वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या माध्यमातून शिवनेर विकासच्या माध्यमातून हा रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण केला होता आणि त्याही वेळेस नारायणगावच्या सौंदर्यामध्ये भर पडली होती. परंतु येणारा कालखंड आहे, येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, पब्लिक वाढतंय, गाड्या वाढतायत, नारायणगावचं शहराचं विस्तारीकरण होतंय आणि ते होत असताना हा रस्ता कमी पडतोय असे या ठिकाणी निदर्शनास आल्याच्या नंतर सन्माननीय अतुल शेठ बेनके आमदार यांनी या रस्त्याचा एक प्रोजेक्ट तयार केला आणि तो शासन दरबारी ज्या वेळेस विधान भवनामध्ये त्यांनी सादर केला त्या ठिकाणी ताबडतोब त्या रस्त्याला सन्माननीय अजितदादा पवार अर्थमंत्री यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली आणि लगोलग रस्ता करण्याचं नियोजन या ठिकाणी या ठिकाणी करण्याचं काम योजलं झालं. कार्यक्रमाच्या निमित्तानं शिंदे मार्केट असेल, त्याच्यानंतर मुथा मार्केट असेल, अशोका शॉपिंग सेंटरची मंडळी काही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमदार साहेब त्यांचा सगळ्यांना एक आपल्याला निवेदन त्या ठिकाणी देणार आहेत, कारण त्यांच्या अंतर्गत जे रस्ते आहेत ते पूर्ण खराब झालेले आहेत, त्याही ठिकाणी काहीतरी काम झालं पाहिजे अशी या सगळ्या मार्केटवाल्यांची या ठिकाणी अपेक्षा आहे. निश्चितच ती अपेक्षा आपण या ठिकाणी पूर्ण कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय मकरंद भाऊ पाटील, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मकरंद भाऊ, आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.
मला वाटतं काल पण या संदर्भात मिटिंग झाली आहे आणि काल पण मी या संदर्भात बोललो होतो. तर सर्वसामान्य नागरिकांच्या सूचना घेणं महत्त्वाचं आहे, कारण हा रस्ता होताना ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत, ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं गाडीधारक असतील यांच्या सूचना घ्या आणि सूचना घेऊन काम करा. आणि काम पण लवकरात लवकर झालं पाहिजे, नाही तर कामाला चार महिने पाच महिने लागतील, त्याच्यानंतर बर बराचसा खोळंबा आहे वाहतुकीला. हेच हेच या ठिकाणी मला सांगणं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.